रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे बेल्हे शाखा येथे. भव्य दिव्य चार हजार स्क्वेअर फूटमधील वातानुकूलित असं लग्न वस्त्याचं एकमेव दालन कुठे झालंय? नगर कल्याण रोड आणि रामटेक व्यापारी संकुलमध्ये आपल्याला हे रामकृष्ण हरी वस्त्र भांडारची नवीन शाखा रिनोव्हेशनसह पाहायला मिळणार आहे. काय काय मिळतं इथे बघूया चला डिटेलिंगमध्ये. शॉपिंगची आता चिंता करायची नाही, इथे suiting shirting sari dress material readymade kids wear ladies wear सगळं काही मिळणार आहे. चला या आतमध्ये. तर सुरुवात करूया नेहमीप्रमाणे डिओपासून. इथे वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या सुगंधाचे भारी कडक असे परफ्यूम मिळणार आहेत. तर हे खूप गरजेचे आहे, कारण आपण उन्हातान्हात इकडं तिकडं फिरत असतो आणि आपल्या बॉडीचा स्मेल येतो, आपल्याला छान वाटतं पण शेजारी बसलेल्याला अजिबात छान वाटत नाही. त्याच्यामुळे हे सगळं महत्त्वाचं आहे. इथे सुटिंग शर्टिंगमध्ये बघा नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला पाहिजे ते कापड मिळणार आणि ते फाडून त्या मीटरमध्ये तुम्ही कपडे शिवू शकता. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ऑफर सुरू आहे. त्याचबरोबर ब्रँडेड कपड्यासहित चौदाशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला सुटिंग शर्टिंगचं कापड मिळणार आहे. तर मंडळी आता आपल्याकडं मुलांसाठी म्हणजे माझ्यासारख्या दादांसाठी भावांसाठी भारी भारी पॅन्ट आलेली आहे. आर्मानी, आर्मानीमध्ये हे बघा आर्मानी ट्विल पॅन्ट ब्लॅक कलरमध्ये अतिशय सुंदर अशी ही पॅन्ट आहे. एकदम ढंगळंग मचाळंग वाटणार घातल्यावर, एकदम कडक. ही व्हाईटमध्ये ट्विल, ट्विलमध्येच मिळणार आहे. ट्विल पॅटर्नमध्ये सुरू होतंय, रेट आहे फक्त साडेचारशे रुपये. ज्यांना कडक व्हाईट कपडे घालायची सवय आहे त्यांच्यासाठी एकदम कडक अशा व्हाईटमध्ये या पॅन्ट आहे ट्विल कापडामध्ये. ही आहे जॅपनीज पॅटर्नमध्ये आर्मानीज पॅन्ट आहे, पण कापडा एवढा भारी याचा, एकदम स्मूथ हा कपडा आणि ही पॅन्ट घातल्यानंतर जो फील येणार आहे ना तो एकदम नादखुळा असणार आहे. बघा ब्लॅक पॅन्टमध्ये, ब्लॅक म्हटलं की एकदम डिसेंट, कोणी पण इम्प्रेस होणार. फक्त पॅन्ट घालून इम्प्रेस होत नाही, त्याच्यासाठी वरती कडक शर्ट पण घालायला पाहिजे आणि शर्ट आपण दाखवणंच आहे. पण त्याआधी आता हे पॉपकॉर्नमध्ये बघा आर्मानी हा एक कलर आहे यामध्ये. हे बघा फक्त पायाला लावून बघितली तरी वाटतंय की किती डिसेंट लुक येणार आहे आपल्याला. चला फॉर्मलमध्ये ही एक पॅन्ट आहे, हे बघा फक्त साडेचारशे रुपयापासून या पॅन्ट सुरू होतात, फॉर्मल पॅन्ट. आता पॅन्ट पाहिल्या, आता बघूयात खादी पॅटर्नमध्ये एकदम कडक असे शर्ट. बघा जांभळ्या कलरमध्ये हा खादी पॅटर्नमध्ये एक नंबर शर्ट आहे, एकदम कडक. ज्यांना कडकमध्ये धडक राहायची सवय ना त्यांच्यासाठी एकदम भारी. साडेचारशे रुपयामध्ये हे सुरू होता शर्ट. हा झाला जांभळा कलर, आकाशी कलर ह्या, हे पहा खादी पॅटर्नमध्ये.
हा पोपटी कलर किंवा पिस्ता कलर म्हणू शकता याला. साडेचारशे रुपयापासून हे शर्ट सुरू होतात. त्याच्यानंतर व्हाईटमध्ये सुद्धा कॉटनमध्ये एकदम भारी असं कपड्यामध्ये व्हाईट शर्ट आहे बघा. याची किंमत सुरू होते फक्त साडेचारशे रुपयापासून. त्याच्यानंतर नवीन पॅटर्न आलेलं आहे एक रामराज कॉटन शर्ट, सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. बेल्हे येथे आपण हे खरेदी करू शकता. आपल्या आजूबाजूचा रानमळा, बेल्हे, त्याचबरोबर गुळुंचवाडी, गुंजाळवाडी या सगळ्या ग्राहकांसाठी एक विश्वसनीय वस्त्र भांडार दालन म्हणजे रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. बघा, मुलांसाठी मित्रांसाठी आपल्याकडे वेगवेगळे शर्ट्स अवेलेबल आहेत. कॅज्युअल वेअरमध्ये तुम्ही बघू शकता, खूप छान असं शर्ट आहे बघा. सॅटिन प्लेनमध्ये सुद्धा पार्टीवेअर सारखं एकदम स्मूथ असं कापड आहे, पार्टीवेअर म्हणू शकतो आपण याला. हे सुद्धा एकदम कम्फर्टेबल तुम्हाला वाटणार आहे. त्याचनंतर कॅज्युअलमध्ये चेक्समध्ये आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट बघू शकतो. याची किंमत सुरू होते फक्त साडेचारशे रुपयापासून. साडेचारशे रुपयापासून इथून शर्ट सुरू होतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, हे बघा, वेगवेगळे कलर आहेत. चेक्समध्ये आहे, खादीमध्ये आहे, प्रिंटमध्ये आहे, हे बघा. त्याचबरोबर इथे जीन्स सुद्धा आहेत, स्ट्रेचेबल जीन्स. वा, ब्ल्यू कलरमध्ये जीन्स आहे. जीन्समध्ये वेगवेगळे प्रकार कापडानुसार आणि कलरनुसार आहेत. फक्त पाचशे सत्तर रुपयामध्ये जीन्स सुरू होते. हे बघा, स्लिम फिटमध्ये, ब्लॅकमध्ये, ब्लॅक लवर्ससाठी एकदम स्मूथ अशी स्ट्रेचेबल ही जीन्स पॅन्ट तुम्हाला मिळणार आहे. हिची प्राइस सांगतो तुम्हाला, फक्त सातशे तीस रुपयामध्ये सुरू होते. हे पहा, वेगवेगळ्या जीन्स आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत शर्टमध्ये टी शर्ट पॅटर्न, एकदम कम्फर्टेबल टी शर्ट आपण मोस्टली बघतो स्पोर्ट्समध्ये असतात, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असतात, पण हे शर्ट कम टी शर्ट असा याचा वापर करू शकतो आपण आणि घातल्यावरती सुद्धा एकदम भारी दिसणार आहे. कलर सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळे अवेलेबल आहेत. हे पहा, आणि याची सुरुवात होते फक्त तीनशे नव्याण्णव रुपयापासून तुम्हाला हे मिळणार आहेत. हे आहेत कुर्ता. हे पहा, आता दिवाळी आलेली आहे, भाऊबीज आहे, लक्ष्मीपूजन आहे, वसुबारस आहे, अशा वेगवेगळ्या फंक्शनसाठी कुर्ता घातल्याशिवाय दिवाळी वाटत नाही. आणि आपली भारतीय संस्कृती आहे, त्यामुळे आपण इथे कुर्ता सुद्धा खरेदी करू शकतो वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये.
फक्त पाचशे नऊ रुपयापासून हे कुर्ते सुरू होतात. बघा, हा सुद्धा एक डिसेंट पार्टी वेअर सारखा कुर्ता आहे, एकदम सुंदर दिसायला असा दिसतोय. कलर सुद्धा एक युनिक आहे, एकदम व्हाईटमध्ये खादीमध्ये सुद्धा आपल्याला कुर्ता मिळणार आहे. हे पहा, हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या मनामध्ये असतातच, हृदयामध्ये असतात, तसंच या कुर्त्यावर सुद्धा आहे आणि ते सुद्धा आपल्या हृदयाच्या जवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या आपल्या मावळ्यांसाठी कडक असा कुर्ता आहे. त्यानंतर हा पहा, हा सुद्धा एक पार्टीवेअर सारखाच कुर्ता म्हणू शकतो, एकदम डिसेंट आणि युनिक लुक आहे. बघा, हे किड्स वेअरमध्ये आहे. किड्स वेअरमध्ये आपण मुलांना नाईटसाठी जे कम्फर्टेबल वाटाय म्हणून जे कपडे असतात, पूर्ण सेट आहे. हा पूर्ण सेट आपल्याला फक्त तीनशे एकोणपन्नास रुपये म्हणजे साडेतीनशे रुपयापासून सुरू होणार आहे. त्याचबरोबर हा कुर्ता पॅटर्न आहे लहान मुलांसाठी, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयापासून सुरू आहे. हे पहा, कपडे फक्त सणासुदीलाच नाही तर इतर कार्यक्रमासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. अतिशय सुंदर विश्वसनीय परंपरा, तीस वर्षाची परंपरा रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालन. त्यानंतर टी शर्ट स्पोर्ट्समध्ये पाहू शकता. हे बघा, माझ्या मा मापाचा आहे, माझ्या साईजचा आहे. तुमच्या साईजचे सुद्धा वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर इथे मिळणार आहेत. त्यानंतर डिजिटल प्रिंटमध्ये सुद्धा इथे आपल्याला वेगवेगळे शर्ट्स मिळणार आहेत. हे पहा, हे लहान मुलांसाठीच आहे साईज, पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आठ वर्षाच्या मुलासाठी हे कम्फर्टेबल आणि परफेक्ट बसणार आहेत. या किड्स सेक्शन झाल्यानंतर आपण आता येतोय किड्स वेअर मुलींसाठी. बघा किती छान असा कुर्ती सेट आहे लाल रंगामध्ये. हे पहा, युनिक असा रेड कलर, थोडासा फेंट रेड आहे, डार्क रेड नाही. त्यानंतर खाली आहे लेगिन्स, पायजामा म्हणतात त्याला, आणि ही ओढणी चुनरी. त्याचबरोबर हे फ्रॉकमध्ये पहा, छान असा पिवळा रंग आणि याची किंमत फक्त आठशे नऊ रुपये. एकदम आपली मुलगी जी आहे, आपली लक्ष्मी जिला म्हणतात, ती एकदम लक्ष्मीसारखी दिसणार आहे या कपड्यांमध्ये. बघा किती सुंदर अशी डिझाईन आणि कलर सुद्धा आहे त्याच्यावरती.
हे बघा, हे टॉप आणि घागरा, हे पहा, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. हिरवा रंग, त्याच्यावरती मॅचिंगसाठी या फुलांमध्ये थोडं थोडंसं एम्ब्रॉयडरीमध्ये पिवळ्या रंगाचं छान असं नक्षीकाम केलेलं आहे आणि खाली स्कर्ट. त्याचबरोबर आपल्या माता भगिनींसाठी कम्फर्टेबल अशा एकदम मॅक्सीज गाऊन म्हणतात त्याला. हे पहा, खरं सांगायचं तर एकदम सॉफ्ट असा फील आहे, एकदम कम्फर्टेबल वाटणार आहे. हे आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये मिळतात. वेगवेगळे कलर आहे, वेगवेगळे पॅटर्न आहेत. कॉलरचे असतात, काही विदाऊट कॉलर असतात, काही बटनवाले असतात, काही चेनवाले असतात. हे बटनवाले पॅटर्न आहेत. <clears throat> हे मॅक्सीज पाहू शकता. हे बघा, खूप सुंदर अशा मॅक्सीज आहेत. त्याच्यानंतर आता आपण घेऊन येतोय आपल्या मैत्रिणींसाठी, महिलांसाठी ज्या कुर्तीज वेअर करतात, कुर्ती सेट. हा बघा, थोडासा फेंट येल्लो किंवा आपण याला पोपटी रंग म्हणू शकतो. पोपटी रंगामध्ये कुर्ती आहे आणि सुरू होते फक्त बाराशे एकोणचाळीस रुपयापासून हा कुर्ती सेट. पूर्ण कुर्ती सेट मिळणार आहे बघा तुम्हाला. याच्यावरती वरची कुर्ती मिळेल, हा खाली लेगिन्स आणि त्याच्याबरोबर ही ओढणी चुनरी म्हणू शकतो आपण, हा सुद्धा मिळणार आहे. बघा, खूप सुंदर असं डिझाईन. त्याच्यानंतर चारशे नव्याण्णव रुपयापासून सुरू होतोय हा कुर्ती सेट. हे पहा, एक नंबर. वेअर केल्याबरोबर जो रिचनेस आणि लुक जो वाटणार आहे तुमचा, आणि आपल्या संस्कृतीला धरून जे म्हणतो त्या पद्धतीत तुमचा लुक येणार आहे. बघा, हा दुसरा पॅटर्न आहे, फक्त सिंगल कुर्ती. आता याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स पाहायला मिळणार आहेत आणि खूप सुंदर असा कलर आहे. फक्त साडेचारशे रुपयापासून हे सुरू होतंय, चारशे साठ रुपये. हे पहा, चारशे साठ रुपयापासून सिंगल कुर्तीच. त्याच्यानंतर कुर्ती पॅटर्नमध्येच वेगळा रंग. हे पहा, हे लेगिन्स आहे. हे पहा, त्याचबरोबर दुसरा हा एक जांभळा रंग आहे. हा जांभळा रंग सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर दाखवू तितकं थोडं आहे आणि कमी आहे, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात रामकृष्ण हरी वस्त्र भांडार बेल्हे शाखा इथे भेट द्यावी लागणार आहे. तुम्हाला जितकी पाहिजे तितकी व्हरायटी, क्वांटिटी, क्वालिटी आणि योग्य रेट, स्वस्तात मस्त इथे सगळं मिळत असतं रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये. तर मुलींसाठी सिंगल टॉप सुद्धा आहेत बघा, पिस्ता कलरमध्ये. त्याच्यानंतर हा सुद्धा एक टॉप आहे.
हे टी शर्ट्स आहेत. टी शर्टमध्ये त्याचबरोबर ज्या आपल्या बहिणी जीन्स पॅन्ट घालतात त्यांच्यासाठी या स्ट्रेचेबल आणि कम्फर्टेबल अशा जीन्स पॅन्ट आहेत. ब्लॅक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे आणि याचे रेट सुरू होत आहेत फक्त पाचशे एकोणचाळीस रुपयापासून. ब्ल्यू कलर हे पहा, स्ट्रेचेबल आहे, एकदम कम्फर्टेबल असं. तर आता आपण बघूया साड्या. हे बघा, पार्टीवेअरमध्ये ही गुलाबी रंगाची सुंदर अशी साडी तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, पार्टीवेअरमध्ये पार्टीवेअरमध्ये हे सुद्धा एक साडी आहे. फक्त बाराशे नऊ रुपये प्राइस आहे याची. बघा किती सुंदर असा कलर आहे. याचा पदर बघा, हे पहा पदर, पदरावरचं नक्षी काम सुद्धा किती सुंदर दिसतंय. हे जे गोंडे लावलेले आहेत इकडे आणि आणखीच आकर्षक ही साडी दिसते. पहा, हं. फक्त बाराशे नऊ रुपयापासून ही साडी सुरू होते. पार्टीवेअरमध्ये आपण वेगवेगळे कलर पाहतोय. हे बघा, हा एक कलर आहे. त्याच्यानंतर नवीन स्टॉक लोडेड झालेला आहे मित्रांनो. हे पहा, पश्मिना साडी फक्त बाराशे एकोणनव्वद रुपयापासून सुरू होते. पश्मिना साडी याची रील आपण आपल्या इंस्टाग्रामसाठी सुद्धा बनवलेली आहे. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या इंस्टाग्राम I डीवरती तुम्हाला जाऊन साड्यांचे असे वेगवेगळे फोटोज पाहायला मिळतील. तिथे अपडेटेड आहे वेगवेगळ्या साडीज. बाराशे नऊ रुपयापासून एकदम कडक बघा, फक्त बाराशे नऊ रुपयात. काय पाहिजे अजून? काय याला म्हणतात स्वर्ग सुख. पश्मिना साडी न्यू स्टॉक लोडेड, गाड्याच्या गाड्या. <laughs> हे बघा, आणि हा आहे त्याच्यावरचा सुंदर असा ब्लाऊज पीस. पश्मिना साडीमध्ये वेगवेगळे कलर आहेत. हे बघा, हा एक सुद्धा कलर आहे, राणी कलर पिंक म्हणू शकतो आपण याला. याचं कापड सुद्धा खूप सुंदर आहे. हे पहा, किंमत फक्त बाराशे नऊ रुपयापासून सुरू होती ही साडी, पश्मिना साडी. ऑनलाईन तुम्हाला महाग मिळेल, पण आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारमध्ये योग्य दरात आपल्याला ह्या साड्या मिळणार आहेत. दुसरी साडी आहे साऊथ पॅटर्न साडी. बघा, साऊथ पॅटर्नमध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रीयन महिलांचा लुक खूप सुंदर दिसतो, त्यांच्यासाठी ही साऊथ पॅटर्न साडीसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. त्याचबरोबर खूप ट्रेंडिंग अशी साडी नारायणपेठ साडी. बऱ्याच जणांनी फक्त चिकू कलर अपडेट केलेले आहेत, आता याच्यामध्ये वेगवेगळे कलर यायला लागलेले आहेत. हा नारायणपेठ साडीमध्ये हा एक नवीन कलर आहे, पहा किती सुंदर असा दिसतोय. या बाजून दाखवतो, हे बघा पदर नारायणपेठ साडी. ही नारायणपेठ साडी आहे आणि हिचा हा ब्लाऊज आहे. त्याचबरोबर इकडे पैठणी, पैठणीमध्ये सुद्धा एक स्टॉक आणि नवीन कलर अपडेटेड आहेत. नऊशे दहा रुपयापासून सुरुवात होते. चिंतामणी कलर बघा. त्याचबरोबर हा एक पोपटी रंग आहे, पैठणीमध्येच आहे बघा.
मी घेतलं ना
ती प्राइस जी आहे
अशीच गुलाबी बॉर्डर आहे का?
दोन हजार आठशे एकोणऐंशी रुपयापासून ही पैठणी सुरू होते, पण याची क्वालिटी सुद्धा तशीच आहे, एकदम जबरदस्त तुमच्यावर शोभून दिसणार आहे. चला साड्यांमध्ये हे प्रकार झाले. आता आपण बघूयात पार्टीवेअरमध्ये परत एकदा मोती वर्क साडी म्हणू शकतो आपण याला. हे पहा मोती वर्कमध्ये पार्टीवेअर, लाल रंग झाला, हा पिवळा रंग आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग आहेत बघा, हे दोन प्रकारचे वेगवेगळे रंग आहेत. ह्या डेली वर्कमध्ये घरी काम करण्यासाठी एकदम कम्फर्टेबल अशा साड्या सातशे चाळीस रुपयापासून सुरू होतात. हे बघा लाल रंगामध्ये आहे, फक्त साडेनऊशे रुपयापासून सुरू होते. डिजिटल प्रिंटमध्ये मेहंदी कलरची साडी, हे पहा. त्याच्यासोबत ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. चला, जुन्या लोकांचा हा अमूल्य ठेवा आहे, त्यांच्यासाठी आपण काही ना काही दिवाळीनिमित्त सणासुदीनिमित्त गिफ्ट दिलं पाहिजे. आपण सहा वर्षमध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या साड्या दाखवतो. तुम्ही तुमच्या सासूला सुद्धा गिफ्ट देऊ शकता जर तुमचं पटत असेल तर, आणि नसेल पटत तर पटून घ्या, कारण जुनी माणसं परत परत भेटत नाही. बघा नऊवारीमध्ये कडक कडक अशी कलर आणि साडी. हे बघा बुट्टीमध्ये बुट्टी पॅटर्न, हिरव्या रंगाची, डार्क ग्रीन नाहीये थोडा. हे बघा फक्त तेराशे एकोणीस रुपयापासून, तेराशे एकोणीस रुपये ही फक्त किंमत नाही, जिव्हाळा आहे, नातं आहे आणि प्रेम आहे आपल्या आजीसाठी, आपल्या सासूसाठी आणि आपल्या नातेवाईकांसाठी. बघा किती सुंदर असं काम आहे. हे बघा नऊवारीमध्ये एकदम सुंदर असं वेगवेगळे कलर आहेत. हिरव्यामध्ये बघितलं आपण, त्याच्यामध्ये बघा जांभळा कलर, किती सुंदर असे काठपदर बघा याचे, बुट्टी वर्क बघा. बघा याच्यामध्ये काय काय मिळते थोडंसं तुम्हाला उलगडून दाखवतो. नऊवार साडीमध्ये हे बघा हा ब्लाऊज पीस याच्यासोबत मिळणार आहे. आणि ही नऊवार साडी, नऊवार साडी म्हटलं की ती मोठीच असते एकदम. हे बघा काठपदर बघा, काठपदराची नऊवारी साडी ही, यासोबत ब्लाऊज पीस आणि पदर सुद्धा एकदम कडकमध्ये आहे. चला वेगळा कलर दाखवतो फक्त आता. हे पहा हा थोडासा वेगळा रंग आहे. ह्या सगळ्या प्रकारचे वेगवेगळे रंग इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्या साड्या आता उलगडून दाखवत नाही कारण आपल्या बंधू भगिनींना जास्त काम वाढेल, त्याच्यामुळे आता आपण या सेक्शनमध्ये येऊयात. लहान मुलींसाठी फ्रॉक्स वगैरे सुद्धा आहेत. इथे टॉप घेऊ शकता, हँडेड इथे अडकवलेले आहेत, मॅक्सीज घेऊ शकता. असं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये हे बघा रेडीमेड ब्लाऊजसुद्धा आहेत. तर नुकताच घरात पाळणा हलला असेल तर आपल्या बाळाला झोपवायला मस्तपैकी गादी आहे, मच्छरदाणी आहे, हे सगळ्या गोष्टी इथे मिळणार आहेत तुम्हाला. तिकडे चटई आहे, ब्लँकेट्स आहेत. तर रामकृष्ण हरी वस्त्र भांडार हे एक परिपूर्ण असं व-, वस्त्र दालन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळणार म्हणजे मिळणार, हमखास मिळणार, त्याचे योग्य रेट मिळणार. म्हणून म्हणा वाटतं स्वस्तात मस्त इथं सगळं मिळत असतं. रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बेल्हे शाखा, रामसंकुल टेकडी येथे अवश्य भेट द्या. नगर कल्याण रोडला बेल्हे स्टँडपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.